नमस्कार मी राहुल कुलकर्णी तुम्हाला मी आज एका व्हिडिओ गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट महाराष्ट्राने अत्यंत सजगपणे समजून घ्यायला हवी कारण मी ज्या कुरडवाडी रोडवरती आहे टेंबूरणी पुढेच आहे पलीकडे बारशी आहे तसं गाव हे व्या व्यापार उद्यमाचं गाव आहे कारण कुरुडवाडीचं जे रेल्वे जंक्शन आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं एका महत्त्वाचं जंक्शन म्हणून ते ओळखलं जातं आणि आजूबाजूला चांगला व्यापार आहे इथे जनावराचा बाजार पण चांगला आहे आजूबाजूच्या गावामध्ये तर त्या कुरुडवाडी गावामध्ये ह्या व्हिडिओ गेममुळं काय काय घडलं आहे ते आज महाराष्ट्राने समजून घेतलं की मग तुमच्या आजूबाजूला अशा किती गोष्टी आहेत आणि आपण याला खरोखर पायबंद लावू शकतो का कारण मी जेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन कव्हर करत होतो तेव्हा ह्या गेमिंग संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रपोजल कायदा स्वरूपात आणलं होतं त्यावेळेला त्यांची पण मुलाखत सभागृहातली आणि श्री देवे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांची पण मी मुलाखत केली होती आणि ती उपलब्ध आहे यूट्यूबवरती ती जरूर बघा की तेव्हा त्यांनी ते ह्याबद्दलची चिंता व्यक्त केली होती पण आधी आपण हा गेम समजून घेऊ तो मित्र तुझं नाव काय पूर्ण बालाजी विष्णू खरे बालाजी राव आधी हे गेम सांगा बरं मला काय हा काय खेळ आहे हे जरा खेळून दाखवा मला कसं नाही खेळता येते हा सांगा ये, सांगा ना हे कसा खेळ खेळायचा ही जी पिवळ्या अक्षरात दिसतंय का हा ती आपण पॉईंट टाकून बॅलन्स लावले म्हणजे पैसे लाव लावलेला आहे त्या खेळाचं नाव काय खेळाचं फन रुलेट चक्री काय काय फन रुलेट चक्री फन रुलेट चक्री बर हां फन रुलेट चक्री आहे हा आता काय करायचं या चक्रीमध्ये काही चक्रीमध्ये बॅलन्स ते टाकते एजंट लोक मग आपण हे तर ह्याच्यावर पैसे लावायचे या आकड्यावर पिवळ्या जे दिसत ते मी लावलेले आकड्याला ह्याच्यात जर ती आकडा आला तर आपल्याला पैसे येते जर नाही आकडा आला तर, तर अच्छा, थार अच्छा थार था। हे थोडक्यात कस कसिनो सारखं मला मला हे र, चक्र फिरवायचं फिरवायचं तो जर आकडा आला तर आपल्याला पैसे मिळाले आपल्या बरोबर त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंट वरून त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकावे लागतील बरोबर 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 आपण आपल्या अकाउंट वरून त्यांच्या अकाउंटवर टाकायचं आता हा फोन आहे एकदा ती चक्री फिरवा बरं एक मिनिट चालेल बर एक है। बार। तर हे जे एजंट आहेत त्याचे ते आपल्या आजूबाजूलाच आहेत का ते शेजारीच्या अकाउंट तुम्ही टाकायचं एजंट मग पुढे एजंट आता काय ती पुढली कल्पना नाही पण माझ्या खात्यावर ना एजंटच्या खात्यावर चले सगळं आरटीजीएस ट्रान्सफर फोन पेवर आरटीजीएस आर टी जी एस मारले पुन्हा फोनपेवरनं सोलत नाही हा कॅश काय दिला आहे काय हा ठीक तुम्ही जरा इकडे या बरं उलटू इकडून उठून या उठून या इकडं हे चक्र सुरू झालं बघा हे चक्र हे आता चक्र फिरायला लागले आहे का नाही जरा डायमंड पण आहे हां मग हे डायमंड लागल्यावर काय होणार बघा डायमंड हे डायमंड दिसले मला आता तुम्ही अलीकडे आहेत थोडंसं हे अलीकडे आता तुमचं नाव सांगा मला पूर्ण सारिका ताई हे कोण आहेत बर आणि तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत नऊ जण दोन धीर हां दोन धीर आणि आमचं मालक मालक काय करते शेती करतोय हां हा रोजान किती रोजगार चालू आहे बायाला आता किती अडीचशे रुपये गड्याला गड्याला सहाशे रुपये सहाशे रुपये गड्याला बाईला अडीचशे रुपये आणि आपल्याला शेती किती होती आम्हाला बारावी तर शेती होते बर आणि मुलं तुमची काय करतात मुलं एक कामाला जाते फिटिंगच्या बारावीची भरण्याची परीक्षा दिली आता फिटिंग कामाला जाते आणि बारावीला आहे आता आणि ह्या आजीबाई कोण आहेत सासूबाई तुमचे सासूबाई आणि तुम्ही तुमचं माहेर घेतलंच आहे लवच दिराचं शिक्षण काय झालं ह्या आठवी आणि तुमच्या मालकाचं त्यांचं काय पाचवी झालं पाचवी दुसऱ्या दिराचं नव्वे हा जरा पकडा आता हा जो माझा मित्र आहे मला काही त्याला अवमानित अपमानित करायचं नाहीये हे ह्युमन सायकोलॉजी खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला किती पैसे ह्या मुलाचे गेले असतील असं वाटतं कारण त्यांनी फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगितलं तुम्हाला इमॅजिन करा बरं एक काही सेकंद मी तुम्हाला वेळ देतो काही सेकंदाचा वेळ आपण घ्या आणि आता तुम्ही तुमच्या गावाचं पूर्ण नाव सांगा बरं ईशा जी आपके हस्बंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे <laughs> जाने दीजिए ना <laughs> <laughs> अरे घबराइए मत सॉरी काश मैं महंगी टिकिया ले पाती नहीं पीना सुपर वॉश टिकिया आजमाइए बेहतरीन छान

बरोबर शंभर टक्के ते आठशे तरुणांची सातशे ते आठशे तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे अत्यंत धक्कादायक कहाणी आहे पण आता मी तुम्हाला आकडा सांगतो काही वेळ तुम्हाला दिला होता की नाही की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असेल मित्र जरा बरं तुझे पैसे किती गेले माझे बँकेतना अष्ट्याहत्तर लाख रुपये गेले ते कॅश स्वरूपात पाच सात लाख रुपये गेले अष्ट्यात्तर अधिक पाच किती होत किती लाख रुपये आपण किती एकर रान विकलं मित्रा साडेतीन एकर साडेतीन एकर काय भावाने रान विकलं पंचवीस लाख कॅनल होता ना रानात गेलेलं कॅनलचं रान विकलं पंचवीस लाख रुपये एकर ना पंचवीस लाख रुपये लाख रुपये किती वर्षापासून तू खेळत होता दोन वर्षापासून खेळ दोन वर्षापासून आमल काय करतो मामा मी के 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 टप टप दोन वर्षापासून तू खेळत होता माय आपला ना तू काय करला कधी बघितलं नाही का लोक तो लोक तो काय करते बघितलं नाही माहिती नाही किती तास मोबाईल खेळायचा तुझी तब्येत बरी आहे का काय आजार तर ही जी कहाणी आहे ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र अक्षरशः बर्बाद व्हायला लागलाय तर ते जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे तर आपला देर हे चक्री खेळतोय मोबाईलवर हे लक्षात येत नव्हतं आम्हाला माहिती नव्हतं ना काय करते मोबाईलवर हे विचारायला म्हणजे असं काय करतोय तर गावात गेलाय इकडे गेलाय तिकडे गेलाय आल्यावर पण जेवलाय नाही लग्न झालं नाही त्याच्यामुळं काय आम्ही विषय घेतला नाही ना म्हणजे आलं तरी जेवला का खाल्लं का पिल्लं का असं विचारायचं भावानच विचारायचं जेवला तर आलं जेवण केलं काय करतोय आम्हाला काय माहिती मोबाईल मध्ये आता काय करायचं आता काय करायचं आता विषयच राहिला नाही ना राहायचाच अवघड झालं हे सगळं निले कराय तिले कराय आम्ही कामाल जातोय कामाल जाऊन खातोय लेकराचं काय होणार मॅचेस आपल्याकडे सुरू आहेत ना मला शे चे चे ते शेड्य लक्षात आणून दिलं प्रत्येक क्रिकेट मॅच नंतर आणि यूट्यूबच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या जुगाराच्या सवय लावणाऱ्या जाहिराती आपल्याकडे सतत त्याचा मारा सुरू आहे ते थांबायला पाहिजे हे फार भयंकर आहे ती जी आकडा त्यांनी सांगितलं ना सातशे आठशे लोकांचा मी खूप दिवसापासून याच्यावरती बघत होतो तरुण मुलाशी मी मी बोललो होतो होतो थांबलो की प्रत्यक्षात त्याच्याशी मी जेव्हा जाऊन भेटेन आणि बोलेन तेव्हा मी सांगेन पण तू किती वेळ खेळत होता पैसे पहिल्यांदा हरल्यानंतर मी थांबतच नव्हते येतील गेलेलं आपले येतील गेलेलं आपले येतील गेले कव्हर होतील म्हणून सर खेळतच राहायचं हे जे लोक म्हणायचे आता थोड्या वेळा आकडा बसल तुझं गेलेलं कव्हर होते जे तुझा अमाऊंट पहिले आज दिवसभर गेले तेवढे कव्हर होईल मी तू दिवसात किती वेळ मोबाईल खेळायचो दिवसात तरी दोन तीन तास रोज कव्हर होण्यासाठी आपले पहिले गेलेलं कव्हर कवर झालं हो। तू पोलिसात तक्रार दाखल केली रडू नका रडून एकतर पण काय तर आम्हाला न्याय मिळायला पाहिजे ना असं थोडंच आम्हाला रडून काय करून येणार आहे का पर्याय काहीतरी तुम्ही सांगल्याशिवाय नाही बघा मी पर्याय काढणं मी फक्त महाराष्ट्रासमोर हे नीट मांडतोय जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्याच्या ह्या प्रकरणामध्ये नीट लक्ष घातलं किती जणांना अटक केली आतापर्यंत चार जणांना केली मला असं पण कळलं की ज्या पद्धतीनं पोलिसांनी तपास करणं अपेक्षित आहे तो खरोखर झालाय का मी जरा सोलापूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक माझे मित्रच आहेत मी त्यांना फोन करून विचारणार आहे श्री अतुल कुलकर्णी यांना की ह्या प्रकरणात नेमकं काय झालेलं आहे ते आपण विचारूया पण पहिल्यांदा तू जेव्हा खेळलास किती वर्षापूर्वीची गोष्ट दोन वर्षापासून दोन वर्ष सलग सलग म्हणजे हे पैसे जमणे जा झाल्यापासून जास्त खेळत होतो कुठं दुधाची पगार फेकार झाली ते गेले की मग पुन्हा दहा दिवसाला पगार दुधाचे होते ना दहा दिवस किती तुझं रोजचं दुधाचं होतं दुधाचे पैसे दोन अडीच हजार दिवसाला होतं रोज आणि ते सगळं त्यात जायचं त्यातच जायचं हे दोन वर्ष चाललं पण आता जमण्याचं पैसे या वर्षात ना गेल्या वर्षी मार्च मध्ये का जमीन विकली साडेतीन एकर घराशेजारी दुसरी घ्यायची होती आता तेरा एकर मधली ही साडेतीन तुझ्या वाट्याची विकली का सगळी जमीन गेली हं आमच्या पण वाट्याची गेली ना साहेब तरीही हे आठ दिवस झोपत नव्हते की हा प्रकार उघड झाल्यानंतर हा काहीतरी बाबा परत काय आपल्याकडे काहीच व्हायचं नाही मग काय गेल्यावर माणूस एकदा माहितो का परत असं वाटलं ना आम्हाला राहू द्या मग जाऊ द्या काय करायचं कुठं नको पोलिसात जायला आपल्याला नको काय सुद्धा राहू द्या आपण काम करून खावा आता काय करायचं एवढं गेले तरी परत आणि मला काही ह्यांची ह्यांची कुणीतरी टिंगल टवाळे करावी असाही माझा हेतू नाही आहे ही जी मानसिकता आहे ना जसं ग्लोबलायझेशनमधून काही गोष्टी ह्या है सतत हॅम्पर होत गेल्या आणि लोकांना गरज नसतानासुद्धा लोक जे खरेदी करतात त्याला एक वेगळ्या प्रकारची नशा येतो आणि तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातले असे सदस्य तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला असतात आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतो पण ते होत नाही ते विशिष्ट अशा पद्धतीच्या मॉलमध्ये जातात गरज नसणाऱ्या वस्तू विकत घेतात आणि ते एक सायकोलॉजी तयार होते तसं एक गोष्ट तुमच्यावरती हॅमर होते त्या चक्रीची आणि असे मित्र किती खेळ आहेत सध्या मोबाईलवर ते मोबाईल आहे दहा अकरा गेम माहिती दहा अकरा तू ज्या गावातला आहेस लवळमधला त्या गावातली किती तरुण मुलं असत फसलीत आमच्या लवळमधली पन्नास ते साठ मुलं काय फसलीत आणि प्रत्येकाचे पैसे किती आहेत प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरावीस लाख लाख रुपये माझ्यासारखी जाण्याची प्रसिद्ध झाली असं रान लिहून दे कुठं काय करून दे मुख्यमंत्री महोदय तुम्ही ऐकताय काय कारण तुमच्याकडे गृह विभाग पण आहे पण मग कुणी आत्महत्या केली आहे आत्महत्या नाही पण कामाला दुसरीकडे गेले साल धरले दुसरीकडे जाऊन स्वतःच हे सोडून किती मुलं आहेत अशी की ज्यांनी दुसरीकडे जाऊन साल धरले डवळमधले पाच सहा जण आहेत की बाहेर गेले आणि तरी त्या गावातल्या अनेकांना असं वाटतं की आपली एक इभ्रत आहे त्या इभ्रतीमुळं आपण आता समाजामध्ये पुढं येऊन कसं बोलायचं आता झालं आहे तर खरं पण मी आता शेंडे यांच्याकडनं काही गोष्टी समजून घेणार आहे तर ही जी कहाणी आहे ही कहाणी इथे संपत नाही ही कहाणी इथे सुरू होते कारण एक पोलीस केस दाखल झालेली आहे या प्रकरणामध्ये चार ते पाच लोकांना अरेस्ट झालेली आहे आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही कारण ते काही कुटुंब पुढं आलेलं नाही पण जरा शेंडे मला जरा कहाण्या सांगा बरं एक कंडक्टर आहे हां त्यांना विचारला आता नाही नाही आपण नाव घेत नाही कोणाचं काही लोकांनी यात काही कुटुंबाचं इतकं वाईट झालेलं आहे आत्महत्या सुद्धा लिहिण्याचा प्रयत्न केला आत्महत्या करायचा एका मुलाचं सांगितलं तुम्ही एका मुलानी रेल्वे खाली आत्महत्या करायचा प्रयत्न केला पाय अक्षरशः दोन्ही पाय ऑलरेडी गेलेले आहेत त्याचे आता तो घरी बसून आहे ह्याच खेळातून ह्याच खेळातून त्याचे पैसे गेल्यामुळे तसं झालेलं आहे पण आता ते सांगायला पुढे येत नाहीत किती लोक असते कोरडवाडीतले अनेक कुटुंब यामुळे उद्धवस्त झालेले भरपूर कुटुंब उद्धवस्त दोन तीन कहाण्या सांगा बरोबर नागरिक आहेत कोट रुपये एक कोट रुपये हा एक कोट रुपये एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कुरडवाडीतले सगळ्यात मोठे काय होणार आता शेंडेने ही कहाणी सांगितली तर गावाला प्रतिष्ठा असते आणि अशा घटनेमध्ये तर ती निश्चित खोटी प्रतिष्ठा असते कारण आपण फसवलो गेलेलो असतो पैसे तर गेलेलेच असतात आणि पुन्हा फसवलो गेलो ती भावना आणि पुन्हा बदनामी होईल या भीतीपोटी काही लोक शेंडेंनाच नावं ठेवतील की तुम्ही आपल्या गावातली माहिती कशी सांगेन माझं मत आहे की त्यांनी फार उत्तम केलं आहे त्याने महाराष्ट्राला जागृत करण्याचा जा प्रयत्न केला आहे की कुरुडवाडीसारख्या शहरामध्ये हे सगळं सुरू आहे आणि ते सात आठशे लोक फसलेली आहेत शंभर टक्के ती एक कहाणी तुम्ही सांगितली एका प्रतिष्ठित माणसाची सांगितली अजून एखाद दुसरी सांगा बरोबर आहेत काय शेतकरी आहेत काय दूध मी दुधाचा व्यवसाय करतो अनेक दूध उत्पादक दहा दिवसाची पगार झालेले निम्म्या पैसे ह्याच्यावर घालवलेले असते अनेकांना विनंती केली अरे खेळू नव येत नसतात पैसे पण ते राहत नाही त्यांना खेळतातच दहा दिवसाची काय काय दूध उत्पादक आहेत दहा दिवसाची पगार पूर्ण दहा दिवस कष्ट केलेली पगार पाच मिनिटात घालवलेले लोक आहेत बापरे पूर्ण अक्क घर गर घरी आहे दहा दिवसाची पगार ह्याच्या नावावर ती पाच मिनिटात त्यांनी खातरी रिकामी केलेला आहे हे कधीपासून शेंडी सुरू झालं दो, जवळ दो दोन वर्ष झालं कुरवाडी शहरात ही चालू आहे जेव्हा भयानक पोलिसांना माहित नाही का माहित आहे ना सगळ्याला माहित आहे आणि ऑनलाईन असल्यामुळे कळत नाही याचा का असं कुठं दुकान नाही काय नाही मोबाईलवर खेळायचं खेळायचे ज्यांच्याकडे खेळायचे त्याच्या खात्यात बॅलन्स टाकायचा ते ऑलरेडी आपल्याला पैसे दिले किती बॅलन्स सोडतंय खेळायसाठी त्यामुळे कोणी बॅलन्स सोडला कोणी पैसे टाकले जे कळत नाही फसल्यावरच कळते ते माईक तुम्ही सांगा बरं मला दोन कहाण्या तुम्हाला माहिती असल्या वर जरा नाव नको कोणाच घ्यायचं आपल्याला तुम्हाला माहिती असली दोन कहाणी मला अशाच ती हा रिटायरमेंट चालले पैसे रिटायरमेंट वडिलांचे चालले किती गेले ते साधारण प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरावीस लाख रुपये असे चालले ही कधीची गोष्ट आहे तीन चार वर्षाची गोष्ट आहे ही एक झाली दुसरी अशी भरपूर खिशे कुणी आत्महत्या केली कधी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता एक जणांनी त्यांना त्याच्या पप्पानी त्यातून बाहेर पण काढलं होतं दुसऱ्यांदा परत तेव्हा मार्गाला गेला आणि प्रयत्न केला दोन्ही पाय बापरे कुणाला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागल्या असं आहे का हॉस्पिटलला भरती नाही पण असं बाहेर प्रकरण येत नाहीत इज्जतीसाठी त्या बरोबर सांगत नाही तर एक ह्यांनी मला फार हे जरा पकडा तुम्ही मला माळकरी दिसताय तुम्ही वारकरीची एक कहाणी सांगितली मला ती काय कहाणी का वारकरी नाही एक आमच्या जवळच्या चे पाहुण्याचं आहे की मुलगा काय होतंय की मोबाईल खेळतंय माणसाला वाटतं की आता लहान मुलगा सुद्धा रडायला दे मोबाईल धरे बाबा ती चूक आहे पालकांची आणि तुम्ही दोन कान फटावून त्यांच्या हातातला मोबाईल काढून घेतला पाहिजे मग ते होत नाही हा तो काय करतोय हे लक्षच देत नाहीत आणि ज्या टायमाला तू अडकत जातो फोनपेच्या खाली आता सिस्टीम म्हणजे अपडेट होतं आहे का सगळं अपडेट आहे ते आम्हाला कळत नाही पण ती खालच्या गेम आहेत का ते ॲक्युरेट एकदम हाय त्या ठिकाणी आहे बाकी सगळं अपडेट केलं त्यांनी पण ती खालची जे गेम आले ते हाय असे आहेत त्याच्यामुळे माणसाला लगेच ते काय पाहुण्याचं पाहुण्याने त्या मुलांनी रात्रभर ती गेम खेळायचं आणि पंधरा वीस बोलायचं अठरा ते वीसच्या दरम्यान असेल जवळजवळ लाख रुपये घालवले घालवल्यानंतर वडिलांना म्हणलं असं असं आहे वडील म्हणले माझे प्रॉब्लेम फंड जरी दिला कारण मी घरासाठी कर्ज काढलेला आहे माझं होऊ शकत नाही म्हणले जमीन का म्हणलं वडिलांना वडील म्हणले यार जमीन विकल्यावर आपलं भागायचं कसं मी पाहिजे का जमीन पाहिजे हे मला सांग शेवटी वडिलांनी पर्याय काढला जमीन विकल्या आणि जे काही लोकांकडनं पैसे घेतले होते सार। ते सारून ती त्यांना व्याजानं घेतली असणार पैसे असं कोण देणार आहे रुपये टक्क्याने आता इथं चालतंय दहा रुपये पाच रुपये ते दहा रुपयाच्या दरम्यान चालतंय असं पण अठरा वर्षाच्या पोराला व्याजानं पैसे देणार आहे त्यांना तरी अक्कल पाहिजे की आपण कुणाला व्याजाने पैसे देतो काय करणार पैसे वाढवून मिळतात ना त्यांना काय घेणं देणार ना आणि ही जे झुगारा जे याच्यामध्ये आहेत ना ते एक म्हणतात दोन नंबरमध्ये पण एक विश्वास असतो इकडंच लोकांचे पैसे देणार पण जुगाराचे माणसं बरोबर नेऊन त्याचं कारण ते इब्रतीला भेटतात ना सगळेजण हे झालं एक किस्सा हा दुसरा किती जमीन विकली तुमच्या पाहुण्यांवर हा जमीन किती विकली पाहुण्याला तुमच्या मला वाटतं एक दीड पाव दोन एकरी काय भावाने विकली तुमच्याकडे जमिनी मिळत नाही सगळं पाण्याचं क्षेत्र आहे ऊस एवढा चांगला आहे थोडा ड्राय एरिया आहे त्यामुळे त्यांनी हे झालं एक अजून एवढाच एक किस्सा मला माहिती आहे दुसरं काय ठीक आता मी अगदी शेवटची माझ्याकडनं नाही मी त्याच्याकडनं घेणार हे जरा लाव मित्र आता मला तू महाराष्ट्राला सांग तुझ काय म्हणणं जे आता ह्या चक्री खेळात अडकलेले आहेत त्यांना hmm. तू काय सांगशील चक्री खेळात हिथून पुढे तर कोणी खेळू नये काय येत नाही तर पैसे कोणास ते हरते त्या सारखं टाकले एवढं आपण जाते आम्हीच धावतेत पण ती काय पैसे येत नाही माझं असंच पहिलं थोडं गेल तर पहिले गेल्या निघताना निघताना हिशोबाने माझं ब्याऐंशी त्र्याऐंशी लाख रुपये गेले, गेले काय मला आलं नाही जे गेले त्यांच्याकडनं पैसे येतील का काय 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 माय तुझं म्हणणं आहे माझं काय म्हणणं नाही चक्रीवाली ना सगळी बंद करावी म्हणजे कोण खेळत आहे एजंट ते सापडावी आणि आम्हाला पण काहीतरी फायदा व्हावा थोडाफार ती जमीन आमची गेली तेवढी तरी सुटावी आहे एदे आम्ही लिहून पण दिलेली आहे लिहून दिली विकलेली विकली ते विकलीच पण आणि तीन एकर लिहून दिलेली ती कशासाठी लिहून दिली खेळच करायचं आधी तीन एकर विकली दुसरी पण लिहून दिली दुसरी लिहून दिली सहा एकर हा कराय का आणि ती केवढ्यात लिहून दिली किती दहा दहा लाख घेतला असेल किती घेतलं मी काय माहिती आम्हाला तर काय नाही तू छप्पन च आकडा जे सांगितलं ते शेत विक्रीतलं आणि पुरा लिहून दिलं पाहिजे लिहून दिलेलं वेगळा आमच्या बस शिल्लक आता काय म्हणजे एवढं काय राहीलच नाही ना बचत गटाचा हप्ता बचत गटाचा हप्ता आठवड्याला वीसवीस हजार आहे माझ्या एकटीच्या नावावर महिन्याला वीस हजार जाणं हाय जमीन चक्री ह्याच्यासाठी जमीन मी विकली बचत गटाचे मी पैसे काढले हा? दुसरे व्याजाने बी काढले बरोबर गायी बी गेले अजून काय काय गेलंय ट्रॅक्टर होता ट्रॅक्टर पण नाही आता ट्रॅक्टर बी विकले कधी नाही खरं सांगा ट्रॅक्टर लोन काढले लोन काढले ते ह्याच्यासाठी किती काढलं लोन ट्रॅक्टर दोन लाख वीस हजार लोन काढला अजून सोनं काय होतं का घरी सोनं किती दोन तीन ती बी ह्याच्यासाठीच कुठल्या बँकेत सोडले ठेवलं खासगी सोनार तिथं हिनीच नेहून आता हे हो आणायचं ते आणायचं ट्रॅक्टरला कुठं फण आणायचा नांगर आणायचा असं म्हणून आमच्याकडनं नेलं हो ना आम्हाला काय माहिती असं करतय म्हणून म्हणजे एवढे डोक्यात झालं नाही ना आणि सगळं बघते तर मालक पण एवढा वेळ मोबाईल खेळतो म्हणल्यावर आपल्याला कधी संशय नाही का नहीं नहीं आला नाही नाही आला असं करायला असंच वाटत नाही ना काय करतोय व्यसन कुठलं नाही जरा फक्त मोबाईलचं व्यसन आणि किती वेळ किती वेळ खेळायचा आम्ही कशाला ज्या वेळेला मोबाईल त्याच्या हातात असायचा दिवसभर हातात का मोबाईल दिवसभर इकडे जातोय असं संशय असं वागलंच नाही ना माणूस त्याच्यामुळे विषय नाही हे सोनं सोडून अजून काही दिलंय का बाई ते अत्यंत धक्कादायक आहे हे सगळं आणि महाराष्ट्रानं वेळीच जागं व्हावा असं हे चित्र आहे भिस भेसुर आहे हे चित्र कारण आता हे दोन वर्षातलं कुरडवाडीतलं प्रकरण हे पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी किती गावात आहे का मी अनेक गावाच्या पारावर बघतो हल्ली मुलं ते बसतात चार पाच जण ते काहीतरी वेगळाच खेळ आहे अजून एक हा लुडो लुडो आहे पबजी आहे है, है।, है, अरे है ना आणि आता हा चक्री आहे ह्याच्याकडे ते बारा खेळाची नाव तर माहिती आहेत का तुला कोणती कोणती खेळाची खेळ खेळतात नाही तुला माहित असतील नाव सांग फक्त एवढेच मला माहित होते ही गुपी कोणाला त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला यांनी कंप्लेंट दिल्यामुळं ऍटलिस्ट हा गोढा तरी उघडकीस आला आहे आता ह्या गुन्ह्यामध्ये चौघांना अटक केली आहे पुढच्या गोष्टीबद्दलची आणखी कारवाई पोलिसाकडनं होणं अपेक्षित आहे आपण बघूया की यात पोलीस काय करतात मला जेवढा याचा पाठपुरावा करणं शक्य आहे तेवढा आम्ही जरूर करू पण तुम्हाला कोणा तीच विनंती तुमच्या घरातला छोट्यात छोटा पाल्य किंवा मोठा मनुष्य हा अशा पद्धतीनं सतत मोबाईलवरती स्वाईप करत असेल आणि व्हिडिओ गेम खेळत असेल तर प्रसंगी त्याला कानफटवा कारण हे जे ह्या कुटुंबाचं दुःख आहे त्यालाही त्याच्या डोळ्यात मला दिसतं की त्या डोळ्यात अश्रूच आहेत पण तो गुन्हा घडल्यानंतरच्या पश्चातापाचे ते अश्रू आहेत मी गुन्हा म्हणणार नाही कृत्य घडल्यानंतरच्या पश्चातापाचे अश्रू आहेत आणि त्या कुटुंबाला आता आयुष्यभर ते भोगावं लागणार आहे पिढी बरबाद झाली आहे थांबूया आपण इथे हे ज्या व्हिडिओबद्दल तुमचं जे मत आहे ना ह्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि हे व्हिडिओ घराघरामध्ये जाऊ धन्यवाद थांबूया आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल